वैराग येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातच मोकाट जनावरांचा ठिय्या, प्रशासनाचे मात्र याकडे दुर्लक्ष. वैरागमधील चौकात मोकाट जनावरांनी ठिय्या मांडला असून यामुळे वाहतुकीची कोंडी होत आहे आणि अपघाताला निमंत्रण मिळत आहे. वैराग शहरातील मुख्य वर्दळीच्या ठिकाणी बार्शी सोलापूर रस्त्यावरील छत्रपती शिवाजी महाराज चौकात तर कधी बसस्टँड शेजारील रस्त्यात मोकाट जनावरे बसलेली, उभारलेली असतात. यामुळे वाहतुकीची कोंडी होत असल्याने अपघाताला निमंत्रण मिळत आहे. याबाबत वैराग नगर पंचायतीने योग्य ती कारवाई करण्याची मागणी नागरिकांमधून केली जात आहे. शहरातील मोकाट जनावरांचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. ही जनावरे रस्त्यातच ठाण मांडून बसलेली असतात. आपली वाहने चालवताना वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत आहे. विशेषतः एसटी बस, ट्रक अशी अवजड वाहने चालवताना चालकांना याचा बराच त्रास होतो. अशा मोकाट जनावरांमुळे वाहतूक विस्कळीत होते. विशेष म्हणजे याच रस्त्यावरून शाळा, महाविद्यालयाचे विद्यार्थी ये-जा करतात. त्यामुळे मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारीही नगरपंचायतीची आहे. मात्र या मोकाट जनावरांच्या प्रश्नावर नगरपंचायत प्रशासन डोळेझाक करीत असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे.